योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत सरकारने काही निकष निश्चित केले होते, पण लाडक्या बहिणींना बघा काही महिलांच्या खात्यावर पैसे जाऊनसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असलेल्या एकूण 2,34,30,000 महिला ज्या आहेत तर ते वयवर्ष 65पेक्षा जास्त असलेले आहेत. तर महिलांची संख्या 1,10,000 आहे. तसेच ज्या महिलांच्या नावे कुटुंबात 4 चाकी गाडी आहे किंवा नमो शक्ती योजना लाभार्थी असलेल्या महिलांची नावे या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. असे एकूण 5 लाख रुपये महिलांना या योजनेअंतर्गत पात्र ठरवण्यात येणार आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व ताईंनी, सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा. तर त्यामुळे बघा, सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष आता 1 मार्च रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे लागलेलं आहे. याबद्दल अनेक नेत्यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळवण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र आतापर्यंत महिला व बाल विकास विभागाने असा कोणताही प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे पाठवला नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता मार्चमध्ये मिळणार किंवा नाही याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे बघा. तर तुम्हाला 2100 रुपये कधी मिळणार आहेत? तर राज्य सरकारने सांगितलं होतं की तुम्हाला मार्च महिन्यानंतर 2100 रुपये आम्ही देणार आहोत बघा. तर आता मार्च महिन्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता फेब्रुवारीचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर जमा होणार आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तसेच बघा ताईंनो की ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे आले नाही, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महायुती निवडणुकीच्या दरम्यान बघा घोषणा केलेली होती आणि निवडणूक झाल्यानंतर 1500 रुपयाच्या ऐवजी वाढून तुम्हाला 2100 रुपये देण्यात येणार आहे. याबद्दल यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपयाची घोषणा करण्यात आलेली आहे बघा. जो तुमचा आता अर्थसंकल्प झालेला आहे त्यामध्ये 2100 रुपयाची घोषणा करण्यात येत आहेत. आणि राज्यात बघा 1 मार्च रोजी अर्थसंकल्प जाहीर होणार आहे आणि या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये प्रति महिन्याला देणार अशी घोषणा करणार आहेत बघा. तर संपूर्ण जी माहिती आहे आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आहे आणि संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तसेच बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना राज्यातील सर्व महिला भगिनींच्या जीवनात सुख समाधानाचे दिवस यावेत ही भावना ठेवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे आणि महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने हे क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरली आहे आणि या योजनेमुळे राज्यातील महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत बंपर बहुमत मिळाले होते. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने घोषणा केली होती की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये करणार आहे. परंतु याबद्दल मोठी अपडेट समोर येत आहे की सर्व जाणून घ्या, संपूर्ण माहिती बघा.
तर आता तुम्हाला 2100 रुपये कधी मिळणार आहेत बघा, सर्वांना प्रश्न आहे की 2100 आता तुम्हाला मार्च महिन्यापासून मिळणार आहे, लक्षात ठेवा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने बघा, आता तुम्ही जरी संजय गांधी निराधार योजना बघा, तर तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल, संजय गांधी निराधार योजना आणि लाडकी बहीण योजना अशा दोन्ही योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर फक्त तुम्हाला एकच योजनेचा लाभ घेता येईल. ते पण बघा, लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर फक्त एकच योजना घेते, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही, लक्षात ठेवा. काही काही ताई दोन्ही दोन्ही योजनांचा लाभ घेत आहेत, परंतु बघा पुढे तुम्हाला समस्या येऊ शकतात भविष्यामध्ये, जे बी काही कागदपत्र अडीअडचणी येऊ शकतात तुम्हाला. जर तुम्हाला जे स्टेटस असतं, जे तुमचं स्टेटसवरती गेलेलं असतं, तुमचं जे डाटा असतो, ठीक आहे, ते आधार कार्डद्वारे तुम्हाला जे संपूर्ण जी प्रोसेस असते ती तुमची वर गेलेली असते. त्यामुळे कोणीही कोणत्याही प्रकारे चालाकी केली तर त्यांच्याकडे सर्व माहिती असते आणि तुम्ही कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घेत आहेत, दोन योजनेचा का एक योजनेचा, त्यांना हे सर्व शासनाकडे ही माहिती असते. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणी जे जे लाडक्या बहिणींचे अर्ज भरून त्यांनी ज्यांनी पैसे मिळवलेले आहेत त्यांचे पुरुषांचे फोटो म्हणजे महिलांचे फोटो चिटकून पुरुषांनी अर्ज भरलेले आहेत, असे फ्रॉड पण झालेले आहेत. बांगलादेशी महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहेत त्यामध्ये थोडेसे बदल होणार आहेत. म्हणजे खरंच ही महिला भारतीय नागरिक आहे, म्हणजे महाराष्ट्राची रहिवासी आहे का, महाराष्ट्राची रहिवासी असेल तर तिलाच या योजनेचा लाभ द्यावा, 21 ते 65 या महिलेचं वय असावं, अशा ज्या काही अटी आहेत त्या अटी आहेत फक्त. त्या अटींमध्ये ज्या महिला बसल्या आहेत त्या सर्व महिला पात्र असणार आहेत लाडकी बहीण योजनेसाठी, हे लक्षात ठेवा. आणि ज्या महिला बसणार नाहीत तर त्या अपात्र असणार आहेत, किंवा ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्ती आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरदार आहेत, किंवा जे कोणीही कोणत्याही जे दोन दोन तीन तीन योजनेचे लाभ घेत आहेत अशांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे शासनाने सर्व जी नियमवाली आहे ती जाहीर केलेली आहे आणि ज्या ज्या बहिणींना अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, काही काहींना असं म्हणायचं की सर आम्हाला अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत, तर बघा लक्षात ठेवा, तर ते तुमचे जे पैसे आहेत ते पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे माहिती. बघा, आता तुमचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे 20 ते 25 तारखेला तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तर बघा, तारीख जाहीर झालेली आहे आणि आता मार्च महिन्याचा सुद्धा तुम्हाला हप्ता वाढीव मिळणार आहे, म्हणजे 2100 रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहे, लक्षात ठेवा. तसेच ज्या बी काही वृद्ध पेन्शन योजना आहे त्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. जर कोणाला अगोदर 1200 मिळत असेल तर 1500 मिळणार आहे, 2000 रुपये मिळणार आहे. म्हणजे अशी वाढ हळूहळू शासनाने केलेली आहे. आणि हे जे सरकार आहे लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केलेली आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. आणि तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत. बघा नवनवीन अपडेट, ठीक आहे, नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतं. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.